आज आमच्या विभागामध्ये विष्णुपुरी प्रकल्प विभाग क्रमांक 2 ह्या डिव्हिजनमध्ये आज एक साप निघाला होता. तर तो साप मोठा होता. आम्हाला म्हणजे त्या सापाबद्दल ज्ञान नसल्यामुळे आम्हाला तो समजला नाही, म्हणजे आम्हाला कळालं नाही की बाबा तो विषारी आहे का बिनविषारी आहे. आम्ही सगळे घाबरलो. आता आमचे कर्मचारी आहेत अविनाश तोटेवाड, तर त्यांनी साप बघितल्यानंतर मला फोन केला आणि मी इथं आलो. त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की बाबा साप असा असा आहे, मोठा आहे आणि मला भीती वाटायली, या तुम्ही. मी आलो आहे. आल्याच्या नंतर मग सर्पमित्र, सर आपलं नाव काय?
Karim Lala Sarpmitra.
आता हे करीम लाला म्हणून सर्पमित्र आहेत, तर त्यांनी अतिशय तात्काळ मदत दिली. अतिशय तात्काळ इथं आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित झाले आणि त्यांनी त्या सापाला सुखरूपपणे पकडून त्याला आता त्याच्या सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी ते इथं आलेले आहेत. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद सर, तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही आमच्या फोनवर एका फोनवर आलात.
कधी पण फक्त सापाला लक्ष ठेवायचं आणि कॉल करायचं. म्हणजे कसं बरेच जण बोलवतात आम्हाला आणि कॉल मिस झाला, आता होता इथं.